अरे अरे बस बस, किती वाढशील?
अगं जेव, भरपूर जेव. नाटकात काम करून दमलेस तू.
मामा, माझं नाटकातलं काम कसं वाटलं रे तुला?
हं. वा, एकदम फर्स्ट क्लास. आज तुझी आई असती तर तिनं मिठबोऱ्याने दृष्ट काढली असती तुझी.
आई नाही तर नाही, निदान मामी तरी असायला हवी होती दृष्ट काढायला. पण तू राहिलास ब्रह्मचारी.
<laughs> चुकलंच माझं.
काय हरकत नाही, पुढच्या नाटकापर्यंत लग्न करून टाक.
हा करीन ना, करीन करीन.
नक्की
तू जेव, गप जेव जेव.
सांग ना मामा.
अगं हे माझं वय आहे का लग्न करायचं?
मामा, एक गोष्ट खरी खरी सांगशील? तू आतापर्यंत लग्न का नाही केलंस रे?
मी लग्न केलं असतं तर तुझ्या आईला दिलेलं वचन कसं पाळू शकलो असतो? ताईनं मरताना मला सांगितलं होतं, दामू ही माझी मुलगी तुझ्या स्वाधीन करते, तिला पोटच्या पोरीसारखी सांभाळ, शिकून सवरून मोठी कर, आई वडिलांची तिला आठवण सुद्धा येऊ देऊ नकोस. मी लग्न केलं असतं आणि माझ्या बायकोनं तुझा छळ केला असता तर?
मामा, माझ्यासाठी केवढा त्याग केलास तू.
<laughs> त्याग वगैरे काही नाही. हा, माझं बरं चाललंय. आणि काय ग, शेवटी लग्न कशासाठी करायचं? पोराबाळांसाठीच ना. देवानं तुझ्यासारखी गुणी मुलगी दिली आहे, आणखीन काय हवंय मला?
पण आता मी मोठी झाली आहे मामा, आता तुला लग्न करायला हरकत नाही.
म्हणूनच आता तुझं लग्न करायचं.
काय आहे मामा, आम्ही नाही जा.
<laughs> लाजू नको, लाजू नको. तुझ्यासाठी मी एक मुलगा पाहिलाय, चांगला नॉन मॅट्रिक पास आहे, कंडक्टर आहे. कंडक्टर पसंत नसेल तर दुसरा एक मुलगा आहे, त्याच्या हाताखाली गाडी आहे,
हो, तो काय करतो?
टॅक्सी ड्रायव्हर आहे.
हे
तोही पसंत नसेल तर माझ्या मित्राचा एक मुलगा आहे, पोस्टमन आहे.
तू माझ्याकरता फक्त युनिफॉर्म वालेच बघतोस की काय?
<laughs> अगं तसं नाही ग. <laughs> हे बघ, मग तुला एखादा शाळा मास्तर चालेल?
नको हा, तो मला युनिफॉर्म घालायला लावेल.
मग माझ्याकडचा सगळा स्टॉक संपला.
बरं झालं.
नाही म्हणाले कारकून शिल्लक आहे.
कारकून?
ह,
नको नको, महिन्याच्या शेवटी मला शेजारी उसना आणायला पाठवेल तो.
अगं मग तुला नवरा हवाय तरी कसा?
मला की नाही नको, लाज वाटते.
सांग सांग, तुझ्या अपेक्षा तरी कळू देत मला.
मामा, मी निश्चय केलाय, लग्न करीन तर एखाद्या करोडपतीशीच करीन.
अगं काय वेडबीड लागलंय काय तुला?
नाही मामा, माझा पती करोडपती, स्वतःची गाडी, स्वतःचा बंगला, घरात कलर टीव्ही, पण नुसताच पैशाने नाही, मनानेही श्रीमंत हवा.
अगं असला नवरा मी कुठून आणू? माझ्यासारख्या एका स्वयंपाकाची भाची तू, आपली परिस्थिती काय?
म्हणूनच मला करोडपती नवरा हवाय. मुलीला नाव आणि परिस्थिती बदलण्याची एकदाच संधी मिळते, ती म्हणजे लग्न करताना. त्यावेळी जर तिने चुकीचा निर्णय घेतला तर आयुष्यभर पस्तावण्याची पाळी येते तिच्यावरती.
काय होणार आहे पोरीचं देवाला ठाऊक.
तेव्हा मामा, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी स्थळ बघताना पत्रिकेच्या आधी मुलाचं पासबुक बघत जा.
बर बर, झोप आता गुपचूप, रात्र फार झाली आहे.
लुकतुके, तुम्ही ताबडतोब माझ्या केबिन मध्ये या.
Yes sir.
लुकतुके, ही कोटेशन काल मी तुम्हाला भाटिया कंपनीकडे पोहोचवायला सांगितली होती, का नाही पोहोचवली अजून? Shut up. कुठली गोष्ट धड करायची नाही असा निश्चय केला का तुम्ही? एक अक्षर बोलू नका. आत्ताच त्या कंपनीच्या मालकाचा फोन आला होता. आजच्या आज ही कोटेशन त्याच्याकडे पोहोचली नाही तर तो दरवाजा उभा करणार नाही आपल्याला. तुमच्यासारखी आणखी एक दोन माणसं या कंपनीत असतील ना तर कंपनीचं दिवाळ वाजल्याशिवाय राहणार नाही.
नाही तर काय, काही लाज शरम आहे की नाही आम्हा लोकांना? सांगितलेलं एक काम धड करत नाही म्हणजे काय? आम्ही लोक, तुम्ही जो एवढा आम्हाला पगार देते का तुमचं नुकसान व्हावं म्हणून? उद्या जर कंपनीचं दिवाळा निघाला तर तुम्हाला एक कुत्र सुद्धा विचारणार आहे का? असं आम्ही स्वतःला विचारायला नको? काही जबाबदारीची जाणीव आहे की नाही आम्हाला लोकांना? आणा ते पेपर तिकडं. आणि आजच्या आज जर कोटेशन पोहोचले नाहीत तर याद राखा, उद्या मला ऑफिसमध्ये घ्याल तर तो इंटरकॉम घ्या.
Yes, please send in.
हा, आणि ती फाईल इकडं. चाललो मी. सॉरी सॉरी म्हणजे
काय मित्रा गजानना,
लक्ष्मीधरा, अगदी वेळेवर आलास बघ.
हम्म काय एवढं महत्वाचं काम काढलंस?
अरे बापरे, आई ग, हे तुला एक विचारू का ग?
काय रे?
हे आपण उन्हामध्ये कशाला नाचलो ग?
<laughs> देवाला ठाऊक.
<laughs> तुझी माझी जोडी जमली तुम्हाला सावलीत बसून सुद्धा सांगू शकेल कानामध्ये.
अरे हो. <laughs>
आई ग,
दिनू, हे आणखी किती दिवस चालणार रे?
काय किती दिवस चालणार?
हेच असं चोरून बागेत भेटणं, एकमेकांच्या मागे धावत धावत गाणं म्हणणं, झाडाखाली बसणं आणि माळी उठवायला आला की आपापल्या घरी जाणं, हे आणखी किती दिवस चालणार?
मला लॉटरी लागेपर्यंत.
तुझं तर माझ्यावर प्रेमच नाही.
झालंय, तुझं माझ्यावर प्रेमच नाही. नुसतं प्रेम असून काय उपयोग आहे?
हम्म.
प्रेम करायला जागा नको. सध्या मी कुठं राहतो तुला माहिती आहे ना?
हम्म.
कुठे आहे?
जिन्याखाली.
मग तुला काय तिकडे राहायला घेऊन जाऊ? नाही तर माझ्या प्रेमाखातर तू तिकडे राहायला येशील याची मला खात्री आहे, होय की नाही?
हो.
माझ्या प्रेमाखातर तू फाटक्या कपड्यात सुद्धा वावरशील आहे की नाही?
हो हो.
चार चार दिवस उपाशी सुद्धा राहशील आहे की नाही?
उपाशी पण राहावं लागेल.
मग तुझं माझं लग्न झाल्यानंतर तुझा बाप मला नोकरीवर ठेवेल काय? काढून नाही काय टाकणार लगेच?
अरे हो, हे तर माझ्या लक्षातच नव्हतं.
हा, म्हणून तू आत्तापासून नोकरी शोधायला सुरुवात कर.
हम्म.
दोघांपैकी एक कोण कमवता नको, नाही खाणार काय?
हम्म.
नाही तर तुझा बाप. बापरे, मी निघतो.
अरे निघतोयस एवढ्या लवकर?
मग तुझ्या डॅडीने एक अर्जंट काम सांगितलं मला.
जाशील रे, बस.
अगं नाही केलं तर नोकरी जाईल.
बसला नाहीस तर छोकरी जाईल.
अगं नोकरी गेली तर हरकत नाही, पण छोकरी जाऊन चालणार नाही. <laughs> काय चाललंय काय? चला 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 लवकर. किती वेळ तुमच्या तात्याची वाट बघायची? 12:30 वाजलेत.
तू त्यांना पत्ता बरोबर दिलास ना?
हो, मी त्यांना स्वतः बजावून सांगितलंय.
ते नक्की येणार आहेत ना?
मग आहेत कुठं ते?
सौदामिनी आहे का?
तुम्ही कोण?
मी तिचा तात्या.
तात्या?
तात्या, अहो आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
तात्या, किती उशीर?
काय ठरवलेली टॅक्सी मिळेना ना, म्हणून मग मी बसने आलो.
हा हा, या या.
<laughs> या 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 तात्या, या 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 बाजूने या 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 या.
कशाला बोलवलं मला?
तुम्ही हिच्या लग्नात हजर होता ना?
हजर? <laughs> अहो मीच जमवलं हिचं लग्न ना. काय तरणा बाण गडी होता, गोरा गोरा पान, हसतमुख चेहऱ्याचा, पण गेला गेला बिचारा हो. <laughs> बसल्या बसल्या गेला हो.
तात्या, असं काय करता?
हा काय?
सोडा वॉटरची बाटली लागून गेले नाही?
हा हो हो हो, पण बाटली लागली त्यावेळी तो बसलेलाच होता ना फटफटीवर.
तात्या, इथं एक माणूस हिचा नवरा असल्याचा दावा करतोय.
हा कुठे कुठे आहे कुठे?
आता तुम्हीच बघून ओळखा की इथं कुठे तुम्हाला तिचा नवरा दिसतोय का ते.
हा हा नाही, हा असायला हरकत नव्हती, हा मुळीच नाही, आणि हा तर नाहीच नाही.
नक्की
नक्की. अरे माझ्या या दोन हाताने मी हिचं लग्न लावलंय.
तात्या नीट जवळून बघा.
जवळून मी डोळे झाकून सुद्धा सांगू शकतो की हा नक्कीच सौदामिनीचा नवरा नाही म्हणून.
बघा बघा, मी ही तुम्हाला हेच सांगत होते. आता तरी खात्री पटली ना तुमची? मेल्याने अगदी जीव नकोसा केला होता.
नाही म्हणजे असं घडलं तरी काय?
तात्या, हा माणूस सगळ्यांना सांगत होता की हा माझा नवरा आहे, कॅप्टन रणगाडे.
काय सांगतेस काय?
हो.
म्हणजे अशी ह्याची हिंमत तरी कशी झाली असं सांगायची? आपा फोन कुठं आहे?
हा इकडे.
आत्ताच्या आता मी मिलिटरी ऑफिस मध्ये फोन करतो. माझा भाचा तिकडे मेजर म्हणून कामाला आहे. Hello military office, hello.
Tatya, अहो नंबर फिरवा.
काय दर फिरव. थांब रणगाड्या, तुला तोपेच्या तोंडी देतो. फिरव नंबर 555 4545 5 5 4 5. काय
नाही, अशी डोक्यात राग घालून घेऊ नका. म्हणजे
डोक्यात राग घालून घेऊ नका. निष्कारण आमच्या पुरीला छळताना डोक्यात राग घालून घेऊ नका म्हणता.
जाऊ द्या हो.
काय जाऊ द्या.
कॅप्टन तुम्ही निघा.
का
निघा निघा
का
निघा. काय निघा, याला पोलिसांच्याच हवाली केलं पाहिजे.
नाही नरेन, आपल्या अब्रूचा प्रश्न आहे. कॅप्टन तुम्ही निघा.
अरे चल.
अरे अरे अरे, चांगलं मार त्याला, सोडू नको. मार मार मार.
थांब, या मेल्याचं टाळकच भरतो आता.
गेला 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 गेला.
कुबेरांचं घर आहेच का? कुबेरांचं घर आहे
का?
माझं वाक्य काय बरं होतं? आठवलं. हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा पण नाही, हा पण नाही, हा तर नक्कीच नाही.
Shut up! एकदम आवाज बंद.
काय झालं?
काय रे हरामखोरा, तू कोण आहेस?
मी तात्या, सौदामिनीचा तात्या.
तात्या काय?
अरे तात्या, तुम्ही इथं?
अरे मध्या गधड्या, तू इथं का आलास?
तुम्ही नाही का सांगितलं यायला?
अरे मी तुला काय सांगितलं होतं, इथे यायच्या अगोदर दुकानावर येऊन जा म्हणून.
अहो डायलॉग कोणी पाठ करायचे? तुमच्या वडिलांनी?
मूर्ख आहेस तू, बेवकूफ, अक्कल नाही तुला
अहो मूर्ख मी का? तुम्ही
काय वाईट?
काडीची. अरे वेळेवर आला असता काय बिघडलं असतं?
काय सांगू नका मला, करायचं
प्रत्येक वेळी तू असं करत राहतो.
Get out!
आता इथे केवढा घोटाळा होणार आहे माहिती आहे तुला?
मूर्खासारखे लफड्यात पाडतात मला.
तुझ्यामुळे हा सगळा प्रकार घडणार आहे.
आणि.
साधी अक्कल नाही तुला.
सौदामिनी बाई, आता बोला.